नमस्कार श्रोते हो, श्राव्य कथा मराठी या चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत आहे. श्रोते हो, श्राव्य कथा मराठी या चॅनलवरती मी सध्या आपल्याला एक थरारक क्राईम कथा सादर करत आहे. कथेचं नाव आहे एक्का हुकूमाचा. लेखिका आहेत मानसी ताम्हणकर. श्रोते हो, या कथेच्या सुरुवातीच्या भागात आपण बघितलं की रघुवीर उपाध्ये हा एक यशस्वी नाटककार लेखक आहे आणि तो त्याच्या नवीन नाटकाच्या लेखनासाठी पुण्याजवळील एका फार्म हाऊसवर आपल्या कुटुंबासह राहायला गेलेला आहे. तेथे एके दिवशी अचानक त्याच्यावरती संकट कोसळतं. त्याचा विश्वासू नोकर कांचा आणि त्याचा आवडता कुत्रा टायगर हे दोघेही नाहीसे होतात. त्याच्या घरातून त्याच्या दोन बंदुका चोरीला जातात आणि त्याचा टेलिफोन आणि त्याची कार ही नादुरुस्त केली जाते. या सगळ्या प्रकारामुळे घाबरलेले रघुवीर उपाध्ये आणि त्याचे कुटुंब तेथून पळून जाण्याच्या विचारात आहे. इथे दुसरीकडे मुंबईत एक पूर्वीचा नावाजलेला गुंड मोहिनीराजन मुदलियार हा आता त्याचे सगळे गैरधंदे सोडून एक सुरक्षित शांततेचं जीवन जगत आहे. परंतु त्याच्या पैशाची गुंतवणूक करणारा त्याचा वकील ॲडव्होकेट बानी हा आत्महत्या करतो आणि त्यामुळे मोहिनी राजनला समजतं की ॲडव्होकेट बानी यांनी त्याचे 8 कोटी रुपये उडवलेले आहेत. यामुळे मोहिनी राजन अस्वस्थ होतो. 8 कोटी रुपये कुठल्याही परिस्थितीत कमवायचे या भावनेतून तो एक मोठा गुन्हा करण्यासाठी सज्ज होतो. यासाठी तो त्याचा पूर्वीचा साथीदार रहमत खान याला बोलवून घेतो आणि त्याला सगळी योजना समजावून सांगतो आणि त्याला 2 ते 3 धडाडीचे शरीर यष्टीने ताकदवान असे गुंड शोधायला सांगतो. त्याप्रमाणे रहमत खान त्याच्या माहितीतील जुळे भाऊ बहीण बिल्ला आणि किटी यांना निवडतो आणि त्यांना मोहिनी राजनकडे घेऊन येतो. परंतु रहमत खान जेव्हा मुंबईत एअरपोर्टवरती आलेला असतो त्यावेळेला CBIचे एक चतुर धडाडीचे इन्स्पेक्टर इनामदार व त्याचे सहकारी सब इन्स्पेक्टर काटदरे हे रहमत खानला आणि मुदलियारला भेटताना पाहतात. त्यावरून त्या दोघांवर लक्ष ठेवण्यासाठी ते सुरू करतात. इथे मोहिनी राजन मुदलियार हा बिल्ला आणि किटी या दोघांना त्यांचा प्लॅन समजावतो आहे. तो शहरातील अब्जाधीश बलवंतराय ठकराल याच्या मुलीचं मीनू ठकराल हिचं अपहरण करून खंडणी मागण्याचा त्याचा कट रचतो. मोहिनी राजन मुदलियार हा बिल्ला आणि किटी या दोघांना कटात सामील करून घेतो. या कटाचा एक भाग म्हणून तो पुण्याजवळील पिरंगुट येथील एका फार्म हाऊसवर या किडनॅप केलेल्या मुलीला ठेवायचं ठरवतो. या सगळ्या गुन्ह्यामध्ये तो प्यादं म्हणून एक प्रतिथयश लेखक नाटककार रघुवीर उपाध्ये याचा वापर करण्याचा ठरवतो. या सर्व प्लॅननुसार तो त्या मुलीचं अपहरण करतो. तसेच त्याच्या माणसांकरवी तो आता रघुवीर उपाध्ये याच्या फार्म हाऊसवर त्यांनी कब्जा मिळवून त्यांच्यावरती आपली पकड जमवलेली आहे. या कथेचा आता पुढील भाग. रघुवीर उपाध्ये आपल्या स्टडी रूममधल्या सोफ्यावर पडला होता. त्याच्या गालावर गडद वळ उमटलेला होता. त्याला शुद्धीवर येऊन 3-3.5 तास उलटले होते, तरी त्याच्या चेहऱ्यावर वेदनेची सणक उमटत होती. बिल्लानं त्याला इतकं निर्दयतेने बदडलं होतं की त्याचं डोकं फुटायचं शिल्लक राहिलं होतं. त्याचा हात आपल्या हातात घेऊन अंजली त्याच्याजवळच बसून होती. तिचा चेहरा चिंताग्रस्त झाला होता. बाहेर गाडी थांबल्याचा आवाज कानावर पडताच रघुवीर सावध झाला. तो उठण्याचा प्रयत्न करू लागला, परंतु अंजलीनं त्याला उठू दिलं नाही. तुम्ही पडून राहा, मी पाहते, असं म्हणून ती खिडकीपाशी आली आणि खिडकीतून डोकावून सावधपणे बाहेर पाहू लागली. बाहेर मीनू ठकराल आणि किटी बिल्लाजवळ उभ्या होत्या. त्याचवेळी गॅरेजच्या दिशेने येणारा रहमत खानही तिला दिसला. तिनं झटकन पडद्याची किनार पूर्ववत करून रघुवीरकडे वळत म्हणाली, रघुवीर, बाहेर तर आणखी तिघं आहेत. हे काय चाललंय रघुवीर? ही माणसं कोण आहेत? कसंबसं उठत स्वतःला सावरत रघुवीर तिच्याजवळ येऊन उभा राहिला आणि पडद्याच्या कोपऱ्यातून बाहेर बघू लागला. बाहेर बिल्ला मीनू ठकरालशी बोलत होता. तिच्याजवळ किटी उभी होती. बिल्लाची दृष्टी मीनूवर स्थिरावली होती. अरे देवा, रघुवीर पुटपुटला, ही तर बलवंतराय ठकरालची मुलगी आहे. हो, मला सुद्धा तसंच वाटतंय. मी हिला कुठेतरी पाहिलंय म्हणून. कुठे ते आठवत नाही, पण अंजली घाईघाईने म्हणाली.
काहीतरी चाललंय अंजली, भयंकर काहीतरी भयंकर चाललंय निश्चित. रघुवीर, या बदमाशांनी त्या मुलीचं अपहरण तर केलं नसेल? केलं नसेल काय, नक्कीच केलं असणार. नाहीतर इथं या फडतूस भिकारड्यांबरोबर ही कशाला इथे येईल? हो, मलाही तसंच वाटतंय, तसंच असेल. या लोकांनी तिला पळवून आणलंय ते इथे लपवून ठेवण्यासाठी. आणि एखाद्याला जर खरंच लपवून ठेवायचं असेल तर अंजली या फार्म हाऊससारखी दुसरी जागा शोधून सापडणार नाही, रघुवीर हळू आवाजात म्हणाला. रघुवीर, तिकडे पहा, आणखीन एक कार येते. प्रवेशद्वाराच्या पलीकडे बोट दाखवत अंजलीनं रघुवीरचा खांदा दाबला. प्रवेशद्वाराच्या मार्गावर धुळीचा लोट उडाला होता. कुठलं तरी वाहन आत येत होतं. अचानक रघुवीरच्या डोक्यात वेदनेची सणक उसळली आणि तो कसाबसा धडपडत सोफावर येऊन पडला. तेव्हा छोट्या सोफ्यात झोपलेलं बाळ जागं होऊन रडू लागलं. अंजली खिडकीपासून दूर झाली. बाळाला मांडीवर घेऊन थोपटू लागली. बिल्ला भराभर पावलं टाकत दिवाणखान्यात पोहोचला. तिथं सोफ्यावर किटी आणि मीनू बसल्या होत्या. दिवाणखान्याच्या उजव्या कोपऱ्यात छोटासा बार काउंटर होता. रहमत खान तिथं उभा राहून स्वतःसाठी कॉकटेल तयार करत होता. एक गाडी येते, रहमत खानकडे तीव्र नजर फेकत बिल्ला घाईघाईने म्हणाला. रहमतनं कॉकटेलचा ग्लास तिथंच काउंटरवर ठेवला आणि शांतपणे खिडकीजवळ आला. तो बाहेर बघू लागला. त्याचं डोकं वेगानं विचार करू लागलं. खिडकीपासून दूर होताना किटीला म्हटलं, तू मोलकरणीची ॲक्टिंग कर. जर कोणी इथे आलं तर दरवाजा अगदी त्वरित उघडून अदबीने त्याला सांग की रघुवीर उपाध्ये बाहेर गेलेत, आणि जर काही गडबड झाली तर घाबरू नको, आम्ही तुझ्या पाठीमागेच त्याला दिसणार नाही अशा रीतीने राहू. मग तर झालं. किटीनं मान डोलावली. नंतर मीनूकडे वळून तो म्हणाला, आणि तू तू तोंडातून जरा देखील आवाज काढलास तर याद राख, गाठ माझ्याशी आहे. ती मुळीच आवाज काढणार नाही, बिल्ला मीनूकडे रोखून पाहत म्हणाला. काय ग, करशील का आवाज? मीनूनं उत्तर दिलं नाही. ती रागानंच त्याच्याकडे पाहू लागली. आणि अचानक काय झालं कोणास ठाऊक, त्याच्याकडे पाहता पाहता मीनूच्या हृदयात अनामिक हुरहुर दाटली आणि सुखद तरंग उमटू लागले. नकळत तिचा चेहरा हसरा झाला. तू मला आवडतेस. तिच्या चेहऱ्यावरचा बदललेला भाव आणि डोळ्यातील अनामिक चलबिचल बिल्लानं अचूक हेरली होती. तो उतावळ्या स्वरात म्हणाला, आता अधिक काळ तुला तळमळावं लागणार नाही. लवकरच मी तुला खुश करीन. Don't worry baby, my darling Meenu baby. तुझं थोबाड जरा बंद ठेव बैला, वैतागलेल्या रहमत खाननं बिल्लावर डापटत म्हटलं. या रघुवीरवर लक्ष ठेव, त्यानं कुठला गोंधळ घातला नाही म्हणजे मिळवलं.
बिल्लानं रहमत खानकडे खाऊ की गिळू नजरेने पाहिलं आणि तो दिवाणखान्यातून बाहेर पडला. पुढल्या काही सेकंदात तो स्टडी रूमच्या दिशेने चालू लागला. त्याचवेळी खिडकीतून पाहणाऱ्या किटीनं म्हटलं, अरे ही तर टेलिफोन दुरुस्त करणारी स्टाफ व्हॅन आहे. रहमत खान घाबरला आणि तंद्रीत तो बडबडला, आता ती माणसं नक्कीच लाईन तपासतील आणि त्यांना कळलं की टेलिफोन कनेक्शन वायर्स जाणून बुजून तोडण्यात आला आहे तर. आता तू गप्प बस रहमत, किटीनं त्याला त्वरित गप्प केलं. मी बघते त्यांना. टेलिफोन टेक्निशियन स्टाफची ती व्हॅन ज्या क्षणी बंगल्याच्या बाहेर उभी होती त्यावेळी किटीनं दिवाणखान्याचा दरवाजा उघडला आणि ती त्या माणसांना सामोरं जाण्यासाठी बाहेर पडली. मोहिनी राजनला पाहताच हॉटेल पॅराडाईज इंटरनॅशनलच्या दरवाननं त्याला कडक सॅल्यूट ठोकला आणि म्हणाला, सर तुमची कार तयार आहे. 2 दिवसांसाठी आपण कार बुक केली आहे ना? हो, मला माहिती आहे. दरबानच्या हातात 50ची नोट देत मोठ्या रुबाबात मोहिनी राजन म्हणाला. दरवाननं पुन्हा एकदा सॅल्यूट ठोकला आणि पुढच्या क्षणी त्यानं मोहिनी राजनला ऐटीदार मारुती व्हॅनकडे नेलं. 50ची नोट खिशात ठेवत तो म्हणाला, सर परत कधी कारची गरज लागली तर मला सांगा, मी त्वरित व्यवस्था करीन. मोहिनी राजननी हसून मान डोलावली आणि त्यानं मारुती व्हॅनचं दार उघडून स्टिअरिंग व्हीलचा ताबा घेतला. मनासारखी कार मिळाल्यामुळे मोहिनी राजन खुश होता. गाडी गिअरमध्ये टाकून तो पिरंगुटच्या दिशेने रवाना झाला. पुणे शहराचा बराचसा भाग मागे टाकल्यानंतर मोहिनी राजन आसपासच्या परिसराचं बारकाईने निरीक्षण करत होता. त्याचा हात सफाईनं स्टिअरिंग व्हीलवरून फिरत होता. भूगाव मागे पडलं होतं. वळणावळणानं जाणारा नागमोडी सुस्त रस्ता, एखाद दुसरं वाहन, एखादी दुचाकी अशा रहदारीचं चित्र पाहत मारुती व्हॅन पळत होती. मोहिनी राजननं घड्याळात नजर टाकली. 3 वाजत आले होते. कडक उन्हात त्याची मारुती व्हॅन पिरंगुटकडे जाणाऱ्या कच्च्या रस्त्याला लागली. पुढच्या काही मिनिटातच फार्म हाऊसच्या मुख्य फाटकाबाहेर मारुती व्हॅन थांबली. गाडीतून उतरून मोहिनी राजननं फाटक उघडलं आणि पुन्हा गाडीत बसून त्यानं गाडी आत नेली. फाटक बंद करण्यासाठी तो पुन्हा एकदा व्हॅनमधून उतरला. फाटक बंद केलं आणि क्षणभरात व्हॅन फार्म हाऊसच्या प्रवेशद्वाराच्या रोखानं धावू लागली. कडक उन्हामुळे मोहिनी राजन घामाने थपथपला होता. वळणदार मार्गावरून तो जसा पुढे सरकत होता तसा कोणास ठाऊक पण त्याचा आत्मविश्वास कमी होत चालला होता. मी आता म्हातारा व्हायला लागलोय की काय असं तो मनातल्या मनात पुटपुटला. जर काही कमी जास्त झालं, काही गडबड गोंधळ झालाच तर मात्र सश्रम जन्मठेपेशिवाय काही हाती लागणार नाही. विचारानं त्याचा मेंदू शिणू लागला. अचानक त्याच्या छातीत डाव्या बाजूला बारीक कळा येऊ लागल्या. त्यानं आपल्या भक्कम उजव्या हातानं छातीवर दाब दिला.
कळा थांबल्या नाहीत, उलट वाढल्या. त्याला वाटू लागलं मागे फिरावं, पण तो इतका पुढे निघून गेला होता की आता मागे फिरणं शक्य नव्हतं. रहमत खानवर त्याचा पूर्ण विश्वास होता. योजनेनुसार सगळं काही ठीक चाललं होतं. कमी जास्त काही होण्याचा प्रश्न नव्हता. मोहिनी राजांनी मारुती व्हॅन शांतीप्रासादच्या अंगणात उभी केली. बाहेर वरांड्यात वेताच्या खुर्चीत बिल्ला सिगरेट ओढत बसला होता. अचानक व्हॅनमधून उतरणाऱ्या मोहिनी राजांना समोर बघून बिल्लानं सिगरेट फेकून दिली आणि झटकन उठून उभा राहिला. आधी ही गाडी कुठेतरी लपव. रहमत कुठे आहे? मोहिनी राजांच्या प्रश्नाला काहीच उत्तर न देता बिल्लानं त्याच्या चेहऱ्याचं निरीक्षण केलं आणि बोटानं दिवाणखान्याच्या दिशेने इशारा केला. व्हॅन लपवण्यासाठी तो जागेचा विचार करत व्हॅनच्या रोखाने चालू लागला. मोहिनी राजन वरांड्याच्या पायऱ्या चढून दिवाणखान्याजवळ पोहोचला. तोच रहमत खान त्या दरवाजातून बाहेर आला. काय, कसं काय चाललंय? मोहिनी राजनने विचारलं. हा बॉस, सगळं ठीक चाललंय. ती मुलगी इथेच आहे. रघुवीर उपाध्यायने काही गडबड केली नाही. टेलिफोनवाले फोन लाईन दुरुस्त करून गेले. किटीनं त्यांना व्यवस्थित सांभाळलं. ते इथून निश्चिंतपणे गेले. संकट टळलंय. रहमत खानच्या स्पष्टीकरणानं मोहिनी राजन सुखावला. दीर्घ श्वास घेत म्हणाला, मी तयार केलेल्या योजनेत आणि आखलेल्या प्लॅनमध्ये संकट निर्माण होण्याचा प्रश्न नाही. बरं, रघुवीर उपाध्येला कुठे ठेवलंय? त्याच्याशी बोलण्यासाठी मी इथं आलोय. रहमतनं स्टडी रूमकडे बोट दाखवत म्हणाला, तो आपल्या बायको आणि लहान बाळासोबत तिथं आहे. मोहिनी राजन स्टडी रूमच्या दिशेने वळाला. तोच रहमत खान त्याला अडवत म्हणाला, एक मिनिट बॉस. रघुवीरनं सुरुवातीला जरा विरोध करण्याचा प्रयत्न केला होता, तेव्हा बिल्लानं त्याला एक दोन ठोसे लगावलेत. रहमतचं बोलणं ऐकून मोहिनी राजन तिथं स्तब्ध झाला. नकळत त्यांना विचारलं, एक दोन ठोसे लगावलेत म्हणजे म्हणजे काय? मोहिनी राजांच्या या प्रश्नांनी रहमत खान बेचैन झाला. शब्दांची जुळवाजुळव करतो म्हणाला, त्याचं असं झालं बॉस, रघुवीर जरा हिरो बनत होता म्हणून बिल्लानं त्याला दोन ठोसे आणले तोंडावर. त्याला बरंच लागलंय का? आता तो ठीक आहे, पण बिल्लानं जरा जास्त जोरात मारलंय. बरं. इतकं उद्गारून मोहिनीराजन स्टडी रूम जवळ गेला. दरवाजाची मूठ फिरवून त्यानं रूममध्ये प्रवेश केला. सोफ्यावर रघुवीर आणि अंजली बसली होती. वृद्धत्वाकडे झुकलेल्या ज्येष्ठ व्यक्तीला अचानक खोलीत आलेलं पाहून रघुवीर झटकन उठून उभा राहिला. त्याच्या सहज अशा या आदरशील कृतीनं मोहिनीराजांचं मन काहीसं हेलावलं. प्रथम मी तुमची क्षमा मागतो मिस्टर अँड मिसेस उपाध्ये. मला कळलं की आमच्या एका माणसानं गाढवपणा केलाय. रघुवीरच्या चेहऱ्यावर पडलेल्या निळ्या काळ्या वळांकडे पाहत मोहिनी राजन पुढे म्हणाला, तुमच्या या अवस्थेबद्दल मला खरोखरच वाईट वाटतंय.
आपण कोण? आपला काय परिचय? आणि हे गुंड माझ्या घरात का घुसलेत? रघुवीरनं एका दमात विचारलं. मोहिनीराजन शांतपणे तिथल्या आराम खुर्चीत बसला. रघुवीर आणि अंजली त्याचं निरीक्षण करू लागले. तुम्हाला त्रास होतोय त्याबद्दल मी परत एकदा तुमची माफी मागतो, पण माझ्याकडे दुसरा कुठलाच मार्ग नव्हता. आराम खुर्चीत जरा ऐसपैस बसत मोहिनीराजन बोलू लागला. हे फार्म हाऊस भाड्याने घेतलं हे तुमचं दुर्दैव. आपण जर हे फार्म हाऊस कधीच घेतलं नसतं तर आजच्या घटनेला, प्रसंगाला सामोरं तुम्हाला जावं लागलं नसतं. पण जर आणि तर या भाषेला काही अर्थ नसतो. आता तुम्ही आमच्या ताब्यात आहात तेव्हा मला खात्री आहे की तुम्ही दोघंही मला सहकार्य कराल. आता मी तुम्हाला हे सर्व काय चाललंय ते स्पष्ट स्वरूपात सांगतो, नंतरच तुम्ही ठरवा मला सहकार्य करायचं की काय. रघुवीर आणि अंजलीनं एकमेकांकडे अर्थपूर्ण नजरेने पाहिलं. आपल्या क्रोधावर नियंत्रण ठेवण्याचा प्रयत्न करत रघुवीर पुन्हा आपल्या जागेवर बसले. त्यानं सोफ्याच्या कोपऱ्यात ठेवलेलं डनहिलचं पाकिट उचललं, त्यातील सिगरेट काढून शिलगावली. नाकातोंडातून सोडलेल्या धुराकडे क्षणभर पाहत त्यानं मोहिनीराजांच्या डोळ्यांना आपली नजर भिडवली आणि विचारलं, सांगा काय स्पष्ट स्वरूपात सांगणार आहात ते? मिस्टर उपाध्ये, देशातील एका अब्जाधीशाच्या मुलीचं अपहरण करण्यात मी यशस्वी झालोय. तिच्या सोडवणुकीसाठी 8 कोटी रुपये खंडणी मी मागणार आहे. मुलगी आणि खंडणी रक्कम यांचा व्यवहार करण्यासाठी मला हे फार्म हाऊस अतिशय सुरक्षित वाटलं. आता तुम्हीच विचार करा, अपहरण केलेल्या व्यक्तीला लपवण्यासाठी यासारखी दुसरी जागा शोधून तरी सापडेल का? मी तुम्हाला संक्षिप्त आणि स्पष्ट करून सांगतो की या मुलीच्या बापानं कुठलाही गोंधळ घालून संकट निर्माण न करता आमची अट मान्य करावी आणि त्यानं आम्ही सांगितल्याप्रमाणे आमच्या सूचनेनुसार वागावं. या कामासाठी म्हणून तर आम्ही तुमची निवड केली आहे. मुलीच्या बापाकडून पैसे वसूल करून तुम्ही आणणार आहात आणि ती रक्कम मला देणार आहात. मोहिनी राजांचं बोलणं शांतपणे ऐकून घेणारा रघुवीर काही उत्तर देणार इतक्यात त्याला जाणवलं की मोहिनी राजन अत्यंत भयानक नजरेने अंजलीला निरखून पाहतोय. मनात असूनही रघुवीर गप्प बसला. क्षणभर बोलायचं थांबल्यानंतर मोहिनीराजन आपला आवडता सिगार शिलगावला. मला माहिती आहे इथे एक छोटंसं बाळ आहे. म्हणजे मला म्हणायचं आहे की तुम्हाला एक लहान मूल आहे. तसं मला लहान मुलं खूप आवडतात आणि बापाच्या चुकीमुळे वा जिद्दीमुळे त्या बाळाला मात्र कुठल्याही प्रकारच्या यातना सहन कराव्या लागू नयेत असं मला वाटतं.
तुमच्या लक्षात आलं असेल मिस्टर रघुवीर उपाध्ये, मला काय म्हणायचंय ते. अंजलीचा चेहरा पिळवटला. मी समजलोय, माझ्या लक्षात आलंय तुम्हाला नक्की काय म्हणायचंय ते, अत्यंत सपाट स्वरात रघुवीर उपाध्ये म्हणाला. थोडक्यात तुमच्या म्हणण्याचा अर्थ असा आहे, जर मी तुमच्या हातातलं बाहुलं बनण्याचं नाकारलं तर तुम्ही माझ्या पत्नी आणि मुलावर अत्याचार कराल. अतिशय समाधानानं हसत मोहिनी राजन म्हणाला, मला तुमच्यासारख्या समजूतदार, विचारी आणि बुद्धिमान लोकांबरोबर व्यवहार करण्यात आनंद वाटतो. थोड्याशा इशारानेही आणि ता म्हणता तागबा तुम्ही ओळखता. खरं तर मारधाड, हिंसा मला पसंत नाही, पण हा बिल्ला आहे ना, तो बराच माजलेला आहे. छटा हुआ बदमाश म्हणतात तसा निर्दयी, खतरनाक गुंड. बऱ्याचदा तो माझ्या नियंत्रणाबाहेर जातो. मला कळलंय की त्यानं तुमच्याबरोबर उद्धटपणा केलाय. प्रत्येकाशीच तो तसा वागतो, भले मग ती व्यक्ती बाई असो वा पुरुष. तो लहान मुलाला सुद्धा त्याच्या आईच्या देखत जमिनीवर आपटायला मागे पुढे पाहणार नाही. रघुवीरला बिल्ला नावाची अत्यंत घृणा वाटू लागली. गलिच्छ पाण्यात राहून पोसलेल्या बिभत्स किड्यासारखा, शून्य, अविवेकी, घाणेरड्या बुद्धीचा बिल्ला काहीही करू शकत होता. मी बलवंतराय ठकराल साहेबांना समजवण्याचा पूर्ण प्रयत्न करीन, जेणेकरून ते तुमची अट मान्य करतील. रघुवीरनं मोहिनीराजांकडे रोखून पाहत म्हणाला. मी तर तुमच्यासमोर बलवंतराय ठकरालचं नाव सुद्धा घेतलं नाही, मोहिनीराजन कमालीच्या आश्चर्यचकित स्वरात म्हणाला. मी त्यांच्या मुलीला ओळखतो. बलवंतराय तर प्रसिद्ध आहेत. आता मी काय आणि कसं करावं ते सांगा. मध्येच अंजली काहीतरी बोलणार होती, परंतु रघुवीरनं तिला हातानं गप्प राहण्याची खूण केली. तुम्हाला संकटांना सामोरं जावं लागणार नाही मिस्टर उपाध्ये, मोहिनीराजन त्याला समजावून सांगू लागला. तुम्ही बलवंतरायला इतकं समजावून सांगा की त्यानं जर खंडणीचे पैसे दिले नाहीत तर आयुष्यात तो आपल्या मुलीचं तोंड कधीच पाहू शकणार नाही. नंतर ठकरालकडून तुम्ही 40-40 लाखाच्या 20 हुंड्या घ्यायच्या. बलवंतराय ठकरालच्या सह्या असलेल्या हुंड्या कुठल्याही बँका कॅश करून देतील. अर्थात वेगवेगळ्या बँकेच्या हुंड्या असतील तर त्या बँकेत जाऊन त्या हुंड्या कॅश करून घ्यायच्या. बँकांची नामावली मी तुम्हाला देईन. त्याच्या बँकेच्या शाखा प्रत्येक ठिकाणी आहेत. कॅश करून झाल्यानंतर ती रक्कम तुम्ही माझ्या हवाली करायची. पैसे मिळतात मी ठकरालच्या मुलीला त्वरित सोडून देईन आणि तुम्ही तुमचं नाटक पूर्ण करण्यासाठी स्वतंत्र राहाल. यात तुम्हाला काही अडचण वाटत असेल तर सांगा. यात काही अडचणी नाहीत, रघुवीर एका क्षणात म्हणाला. मोहिनी राजन बराच वेळ रघुवीरच्या चेहऱ्याचं अवलोकन करत राहिला. आपण आत्तापर्यंत याला जे जे सांगितलं ते इतकं सोपं आणि सहज यशस्वी होणार आहे असंच वाटतंय की काय याला? इतकं त्वरित उत्तर देऊन तो आपल्या या प्लॅनची चेष्टा करतोय की काय?
हळूहळू मोहिनीराजांचा चेहरा क्रूर बनू लागला. मिस्टर उपाध्ये, एक गोष्ट लक्षात ठेवा. जर त्या ठकराला पैसे द्यायला लावण्यात अपयशी ठरलात किंवा पोलिसांना खबर करण्याचा प्रयत्न जरी केलात तर ठकराल मरेपर्यंत स्वतःच्या मुलीचं तोंड पाहू शकणार नाही. शिवाय तुमची पत्नी आणि बाळ स्वतःवर संकट मात्र ओढवून घेतील. काय वाटेल ते झालं तरी मला पैसे हवेतच. एवढ्या मोठ्या रकमेची मला अत्यंत गरज आहे. मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगतो की तुमच्या कुठल्याही चुकीमुळे अथवा ठकरालच्या हेकट स्वभावामुळे त्याच्याकडून खंडणीचे पैसे वसूल करण्यात कमी पडलात, अयशस्वी झालात, तुमच्या चुकीची भरपाई तुमच्या निष्पाप बाळाला आणि पत्नीला करावी लागेल. मी तर मागे हटेन, पण तुम्ही मात्र बिल्लाच्या तावडीत असाल. कोणालाही, मग तो पुरुष असो, बाई असो, लहान मूल असो, यातना देऊन तडफडवण्यात बिल्लाला गंमत वाटते, आनंद मिळतो. तुम्ही एक नाटककार आहात, लेखक आहात. तुम्ही कल्पना करू शकता या सगळ्याची. तेव्हा तुम्हाला हे काम शेवटपर्यंत नेऊन सफल करायचं आहे, असं म्हणून मोहिनीराजन खुर्चीतून उठला. आता मी निघतो. तुम्ही दोघंही विचार करा. माझ्या अपेक्षेनुसार मला वाटतं की उद्याच ठकरालची भेट तुम्ही घ्यावी. हे काम पूर्ण करण्यासाठी किमान 3 दिवस तरी लागतील. त्यानंतर तुम्हाला इथं यायचं आहे. जर तुम्ही यशस्वी झालात तर तुमचा मार्ग वेगळा, आमचा मार्ग वेगळा. पण जर तुम्ही अयशस्वी झालात तर मोहिनी राजनने खांदे उडवले आणि वाक्य अर्धवट सोडून स्टडी रूम बाहेर जाण्यासाठी वळला. जस्ट मिनिट, रघुवीरनं मोहिनी राजनला थांबवलं. माझ्या नोकराचं काय झालं? मोहिनी राजन दारातच थबकला. त्याचा हात दरवाजाच्या मुठीवर होता. तुमचा नोकर ठीक आहे, चिंता नका करू. तुम्ही चुकीचं काहीतरी सांगताय. त्याच्या क्वार्टर्समध्ये रक्त सांडलंय आणि तो केव्हाचा गायब आहे. मोहिनी राजांचा चेहरा कठोर झाला. त्यानं दारातूनच हाक मारली, बिल्ला. थोड्या वेळात बिल्ला स्टडी रूम जवळ येऊन उभा राहिला आणि छद्मीपणे रघुवीरकडे पाहू लागला. त्या नेपाळी कांच्याला काय झालंय? मोहिनी राजांना बिल्लाला खडसावून विचारलं. बिल्लानं सर्वंट क्वार्टर्सच्या दिशेने बोट दाखवत उत्तर दिलं, तो तिथं आहे. हा खोटं बोलतोय, रघुवीर रागाने ओरडला. तो तिथं नाही आहे. बिल्लानं बत्तीशी दाखवली आणि खिदळत म्हणाला, काय मगाशी मिळालेला प्रसाद पुरेसा ठरला नाही वाटतं. थोबाड बंद ठेव बिल्ला, मोहिनी राजन बिल्लाकडे अतिशय रागाने पाहत म्हणाला आणि त्याला जवळजवळ ढकलतच आपल्या समवेत घेऊन स्टडी रूमच्या बाहेर पडला. बाहेर पडल्यानंतर मोहिनी राजननं बिल्लाच्या डोळ्याला डोळा भिडवीत पुन्हा विचारलं, आता सांग त्या नेपाळी नोकराचं काय झालं ते?
काहीच नाही, उत्तेजित स्वरात बिल्लानं उत्तर दिलं. मी त्याच्या थोबाडावर एक ठोसा हाणला, बस. रक्त आलं तो ठीक आहे. बिल्लाचं उत्तर ऐकून मोहिनीराजन काहीसा शांत झाला. नाहीतरी साध्या फालतू नोकराची चौकशी करण्यासाठी त्याच्याजवळ वेळ तरी कुठे होता. इतक्यात रहमत खान दिवाणखान्यातून बाहेर आला. त्याला पाहताच मोहिनी राजननं त्याला आपल्याजवळ बोलवलं. रहमत, मी आजची रात्र इथेच राहणार आहे. एखादी रूम रिकामी आहे का? अजून 2 खोल्या पूर्ण रिकाम्या आहेत. आणि ती मुलगी कुठे आहे? किटी तिच्यावर लक्ष ठेवते. ती पळून तर नाही ना जाणार? प्रश्नच नाही. मुख्य रस्ता इथून किमान 15 मैलावर आहे. चान्सच नाही बॉस. आपण अगदी परफेक्ट जागी तिला पळवून आणलंय. मोहिनी राजन आणि रहमत खान बोलत बोलत दिवाणखान्यात आले. त्याचवेळी बिल्ला व्हरांड्यात येऊन वेताच्या खुर्चीवर बसला आणि शांतपणे त्यानं खिशात ठेवलेलं सिगरेटचं पाकिट काढलं आणि उघडलं. 4च सिगरेट राहिल्या होत्या. सिगरेटच्या फिल्टरचा भाग बिल्लानं आपल्या दिब्बर ओटावरून फिरवला आणि लायटरनं ती शिलगावली. मोठा झुरका घेत बिल्ला बसल्या जागेपासून साधारण 100 फुटावरील त्या जागेकडे टक लावून पाहू लागला, जिथं त्यानं कांच्याचा मृतदेह पुरला होता.